एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी तर्फे दहाव्या जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान संसदेचं पुणे येथील विश्वराजबागमध्ये आयोजन करण्यात आलंय. एकविसाव्या शतकात भारत हा ज्ञानाचे दालन, विश्वगुरू म्हणून उदयास येऊन संपूर्ण जगाला सुख, समाधान आणि शांतीचा मार्ग दाखवेल, हे स्वामी विवेकानंदांचे भाकीत सत्यात उतरवण्यासाठी एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी गुरुवारी दिनांक तीन ऑक्टोबर ते शनिवारी पाच ऑक्टोबर दरम्यान विश्वराजबाग, लोणी काळभोर येथे जगातील सर्वात मोठ्या शांती घुमाटात दहाव्या जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान संसद भरवेल.
हा दोन तारखेपासून पाच तारखेपर्यंतचा जो कार्यक्रम आहे तो एकशे पंचावन्न बर्थ अॅनिव्हर्सरी ऑफ the राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं स्मरण दोन तारखेला, दोन तारखेला संध्याकाळी ह्या दोन पुतळ्यांचं अनावरण आणि चायनाचे मिनिस्टर भारतातले, त्यांचं काउन्सिल जनरल, त्यांचा अँबॅसेडर आणि बरेच चायनीज लोकांचे फोन आले. त्यांना जेव्हा कळलं की असं काही घडतंय, किंबहुना मानवी इतिहासामध्ये गेल्या दोन अडीच हजार वर्षामध्ये की चायनीज तत्वज्ञानी किंवा एखाद्या यात्रीचा, आनंद यात्री, सच्चित आनंदाच्या शोधामध्ये, ज्ञानाच्या शोधामध्ये निघालेला एक माणूस दोन अडीच हजार वर्षापूर्वी त्याचा पुतळा ज्ञानेश्वरांच्या सभागृहामध्ये बसतोय.